पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील पारवडी या गावात एक भक्कम असा गडीवजा भुईकोट उभा आहे. पारवडी हे गाव बारामतीपासून साधारणतः 14 किलोमीटर अंतरावर आहे. बारामती, कटफळ, शेटफळ, पारवडी अशा मार्गाने आपण या गडीपर्यंत येऊन पोचतो. गावडे घराण्याची गडी असलेला चौबुर्जी भुईकोट हा आहे. गावडे हे धनगर समाजातील सरदार होते.
जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? नेहमीच प्रमाणे आपुलकीचा प्रश्न असताय ना, असायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा एक जबरदस्त अशी भटकंती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज आम्ही बारामती या तालुक्यातील पारवडी हा भुईकोट करण्यासाठी आलेलो आहे. समोर आपल्याला दिसतोय भुईकोट. आता या संपूर्ण भुईकोटाची सफर आपण करणार आहोत. हा संपूर्ण इतिहास मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आपण नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला हा पारवडीचा जो भुईकोट आहे तो आपल्याला घर बसल्या पाहता येईल. हा फार कमी लोकांना माहिती आहे, जास्त हा कुणाला जास्त परिचित नाहीये. असा अपरिचित असा बारामती तालुक्यातील पारवडी हा भुईकोट आता आपण पाहूया. चला तर पारवडीच्या दिशेने.
बारामती शहरापासून 14 किलोमीटर अंतरावर पारवडी नावाचे एक गाव आहे. गावात नदीच्या काठावर असलेली एक सुंदर आणि सुस्थितीत अशी गडी अद्यापही आपल्याला पाहायला मिळते. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या आहेत. वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या देवड्यांमधूनच गडीच्या तटावर जाण्यासाठी दोन्ही बाजूस दोन जिने
आहे. आता आपण हा पूर्ण ही बुरुजावरनं फिरायचं आहे आपल्याला, ते वाट तुम्हाला दाखवतोय. चला तर माझ्याबरोबर बुरुजाकडे.
गडीची सर्व तटबंदी शाबूत असल्याने सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित तटफेरी मारता येते.
या पारवडी या भुईकोटाची संपूर्ण सफर तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून करून देत आहे. आपण पाहत आहात हा संपूर्ण भुईकोट, याला चार बुरुज आहेत. हा आणि तो एक पहिला बुरुज लागला, या ठिकाणी दुसरा आहे, समोर तिसरा आणि तो चौथा, असे चार बुरुज या ठिकाणी आहेत. आणि अतिशय भव्य असा हा भुईकोट आहे पारवडीचा. या ठिकाणी गावडे या त्यांचा हा भुईकोट आहे. हे धनगर समाजातील एक सरदार होते गावडे, त्यांचा हा भुईकोट आहे. हा संपूर्ण भुईकोटाची सफर मी करत असताना तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहेत. संपूर्ण मी तुम्हाला भटकंती आता दाखवत आहे. आता आम्ही या संपूर्ण या बुरुजाच्या वरनं फिरत आहे. हे आहे जंग्या, या बाजूला जो दिसत आहे आपल्याला पुढे दिसत आहे बुरुज आहे. या इथून संपूर्ण आपल्याला जसं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी चार बुरुज आहेत. समोर जो दिसतोय आपल्याला पाठीमागं तो पहिला बुरुज आहे. या पहिल्या बुरुजाच्या बाजूला थोडंसं पुढे आल्यानंतर तो दुसरा बुरुज आणि हा आता आपण आता नुकताच पाहिलेला चौथा तिसरा बुरुज आणि आता आम्ही चौथ्या बुरुजाच्या दिशेने चाललेलो आहे. आपल्याला या सर्वात प्रथम दरवाज्यातून आत आल्यानंतर देवड्या लागते, त्या देवड्याच्या वरनं बुरुजाकडे जाणारा रस्ता आहे. एका बुरुजाकडनं वर जायचं, दुसऱ्या देवडीतनं आपण खाली उतरू शकतो. अशा पद्धतीचे एकदम अतिशय वास्तुशास्त्रज्ञ कार्याचा उत्कृष्ट नमुना या भुईकोटामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे आणि अजूनही सांगणार आहे. त्यामुळं आपण हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर आपण या माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि आपण आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. चला तर मग आता आपण बघूया पारवडी भुईकोटाची.
संपूर्ण तटबंदीची सफर करून आता आपण भुईकोटाच्या आतील भागाची भटकंती करत आहोत. चला तर मग हा आतील भाग कसा आहे तो आता तुम्हाला दाखवायचा एक प्रयत्न करीत आहे. पारवडीची गडी वजा भुईकोट हा साधारणपणे 1 एकर परिसरात असलेल्या चौकोनी आकाराच्या या गडीच्या चारही टोकावर चार भक्कम बुरुज असून पूर्वेकडील दोन बुरुजांमध्ये गडीचे मुख्य प्रवेशद्वार आहे. दगडी बांधणीच्या या भक्कम तटाबुरुजांच्या माथ्यावर सर्व बाजूनी असणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण जंग्या व त्यावरील आकर्षक चर्या सर्वप्रथम आपले लक्ष वेधून घेतात. गडीच्या आतील भागात वास्तूंच्या चौथऱ्यांचे काही अवशेष असून आजूबाजूच्या ठिकाणी बुजलेल्या विहिरी आढळून येतात. तर तटाच्या आतील बाजूने असंख्य लहान मोठे कोनाडे आहेत.